आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त काखे येथे वृक्षारोपण. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त काखे गावामध्ये वृक्षारोपण. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मंगळवार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी काखे गावात देशी चोवीस झाडांचे वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. सर्व झाडे कुमारी प्रियंका शिवाजी कदम, वनरक्षक, महाराष्ट्र वन विभाग यांच्या सहकार्यातून व्हिजन ग्रीन काखेसाठी चोवीस झाडे देण्यात आली आहे. मेन रोडच्या बाजूला वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. वृक्षारोपणासाठी ग्रीन व्हिजन काखे संकल्पनेचे माननीय श्री अभिजित सातवेकर व जनकार्य न्यूजचे पत्रकार माननीय धनराज कदम, व्हिजन ग्रीन टीममधील विकी दाभाडे, ऋषी सातवेकर, बंडा सातवेकर तसेच गावचे ग्रामस्थ, गावातील निसर्गप्रेमी, गावातील ग्रामस्थ यांनी वृक्षारोपण करून सामाजिक सलोखा जपला. झाडांसाठी लागणारे सर्व खड्डे विजय दांगडे यांच्या जेसीबी मार्फत काढून सहकार्य करण्यात आले. तसेच संजय माने यांनी झाडे पोच करून सहकार्य केले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी धनराज कदम. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.